हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मिनी vlogमध्ये. तर हा vlog ना मी दिवाळीच्या दिवशीचा आहे. मी एडिटच केला नव्हता म्हणून तुम्हाला उशिराने बघायला मिळतं आहे. असो, तर दिवाळीच्या दिवशी गोडधोड आपल्या घरी बनतंच. तर मी सुद्धा बासुंदी बनवत होते. तर इथे दूध न उकडायला ठेवलं होतं एकीकडे आणि दुसरीकडे चहा पण बनवायला ठेवलेली होती. कारण तर बासुंदी बनवता बनवताना म्हणजे दूध आटेपर्यंत बराच स्वयंपाक होऊन जातो, म्हणून मग दूध आधी उकडायला ठेवून दिलं. त्याच्यानंतर म्हटलं बाकीच्या स्वयंपाकांना सुरुवात करावी. संध्याकाळ झालीच होती, लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करणार होते. चहा घेतला, तेवढ्यात मस्त पावसाला सुरुवात झाली आणि तेव्हापासून पाऊस येतच आहे बरं का, म्हणजे कधी कधी येतो असा. संध्याकाळी मस्त स्वयंपाक वगैरे करून झाला, बासुंदी तयार झाली, लक्ष्मीपूजन वगैरे सगळं आटोपलं आणि त्याच्यानंतर जेवण करायच्या आधी म्हटलं चला फटाके फोडून येऊया खालून, कारण तर वरती तर जागा नाही आहे. तर मग खाली गेलो बिल्डिंगच्या, तिथे मस्त जाऊन फटाके फोडले. अद्विकने पण मस्त फुलझड्या जाळल्या, शिवांशनी अद्विकने फुलझड्या जाळल्या, मिस्टरांनी मस्त फटाके फोडले. आणि यावर्षी दिवाळी गावाकडे साजरी करायची असं मिस्टरांचं मन होतं, थोडंसं नाराज पण होतं, पण काही दिवसांमध्येच परत गावाला जायचं आहे म्हणून मग कॅन्सल केला आणि इथेच दिवाळी साजरी केली. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.